सर्वात मोठी बातमी. जळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीत पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या नेतृत्वात शिवसेनेचे Eknath Shinde पॅनल तर राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार, तत्कालीन नेते माजी मंत्री गुलाबराव देवकर यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचे पॅनल एकमेकांसमोर उभे ठाकले होते. अत्यंत चुरशीच्या त्या निवडणुकीत महाविकास आघाडीने अठरा जागांपैकी अकरा जागा जिंकून shivsena शिंदे गटाला चांगलीच धूळ चारली होती. त्या निकालाने पालकमंत्री गुलाबराव पाटील यांना वैयक्तिक मोठा धक्का बसला होता. तेव्हापासून बाजार समितीवर माजी मंत्री देवकर यांच्या मर्जीतील श्यामकांत सोनवणे हेच सभापती म्हणून कार्यरत होते. दरम्यान ठरल्याप्रमाणे सभापतीपद सोडले नाही म्हणून चौदा संचालकांनी सोनवणे यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल केला. त्यानंतर नामुष्की टाळण्यासाठी सभापतींनी दोन दिवस आधीच आपल्या पदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला. उपसभापतींनी त्याआधीच राजीनामा दिलेला होता. त्यामुळे शुक्रवारी बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापतीपदासाठी निवडणूक पार पडली. पैकी सभापतीपदासाठी ठाकरे गटाचे सुनील महाजन तसेच मनोज चौधरी आणि लक्ष्मण पाटील यांनी अर्ज घेतले होते. तर उपसभापतीपदासाठी राष्ट्रवादीचे ajit pawar, गोकुळ चव्हाण यांचा एकमेव अर्ज होता. त्यामुळे चव्हाण यांची बिनविरोध निवड झाल्याचे घोषित करण्यात आले. मात्र मनोज चौधरी यांनी अर्ज मागे घेतल्यानंतर सभापतीपदासाठी महाजन आणि पाटील यांच्यात थेट लढत रंगली. यावेळी हात उंचावून मतदान घेण्यात आले असता महाजन यांना पंधरा आणि लक्ष्मण पाटील यांना अवघी दोनच मते मिळाली. परिणामी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी महाजन यांना सभापती घोषित केले.